Audio Jungle.
ब्लीचिंगचा अतिरिक्त शिरकावामुळे भुयारी गावकरी पडले आजारी. वेळीच वैद्यकीय विभागाने घेतली दखल. नागपूर ते अमरावती महामार्ग क्रमांक 6 वरील धामणा लिंगा गावापासून असलेल्या भुयारी शिरपूर या गावामध्ये मागील काही दिवसापासून प्रत्येक घरात कोण ना कोणी आजारी आहे. 50 ते 70 लोक हे 2 ते 3 दिवसात आजारी पडले. सर्वांना एकच आजार, त्यात उलटी, पोट दुखण, संडास, लूज मोशन आणि तापाची लागण झाली. सर्वात पहिल्या दिवशी भुयारी या गावात दवाखाना आपल्या दारी ही शिबिर आखण्यात आली होती. यामध्ये NM Kundatai Sahare व MPW Rathod sir आणि आशा वकर प्रियंका गौरखेडे तसेच अंगणवाडी सेविका गीता गजभिये यांच्या दक्षतेखाली शिबिर पार पडली. दुसऱ्या दिवशी राठोड सर आणि व्याहाड प्राथमिक आरोग्य कर्मचारी माकडे सर आणि तुषार गौरखेडे यांनी गावात फिरून सर्वे केला. ज्यांना कोणाला आजार असेल त्यांना प्राथमिक आरोग्य केंद्राअंतर्गत औषधी देण्यात आल्या आणि तिसऱ्या दिवशी सुद्धा कुंदाताई सहारे आणि राठोड सर यांनी प्रत्यक्ष घरोघरी जाऊन पाहणी केली व औषधी वाटप सुद्धा केली. गावातील नागरिकांचं म्हणणं आहे की ग्रामपंचायत प्रशासन यांनी पाण्यात जास्त ब्लीचिंग पावडर टाकले, त्यामुळे हा आजार गावभर पसरला आणि पाण्याची तपासणी केल्यावर सुद्धा हेच खरे ठरले. पाणी गढूळ आणि कडू व खराब असल्यामुळे हे सगळं झालं. जे जे लोक आजारी होते त्यांच्या घरी जाऊन अजय राठोड व तुषार गौरखेडे यांनी विचारपूस केली. BS4 news साठी संजय खांडेकर, धामणालिंगा.